करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नाही, विरोधी पक्षनेते राहुल गांधी साहेब या कोल्हापूर शहरामध्ये बावड्या या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावर कार्यक्रमासाठी आलेले होते. पण आम्हाला आम्हाला त्यांचा वैयक्तिक राहुल गांधींना यांना विरोध नाही किंवा त्यांच्या पक्षाला विरोध नाही. त्यांचे आजोबा असतील पंतप्रधान नेहरू साहेब, ज्यांनी त्यांनी त्यांना लुटारू हा शब्द वापरला होता आणि पुण्यामध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्यावेळी त्यांना देण्यात येत होता त्यावेळी त्यांना पुतळा ढकलण्याचं दुर्दैवी काम त्या माणसानं केलं आणि त्या माणसाच्या हस्ते पुतळ्याचं उद्घाटन होणार होतं, अनावरण सोहळा होणार होता, त्यासाठी आमचा विरोध होता. वैयक्तिक congress पक्षाला किंवा राहुल गांधीला आमचा विरोध नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोल्हापूरमध्ये झाला याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. ज्यांनी उभा केला त्यांचं पण आम्ही अभिनंदन केलेलं आहे. पण ज्या व्यक्तीच्या हस्ते या पुतळ्याचं उद्घाटन होणार होतं, अनावरण होणार होतं, त्या व्यक्तीला आमचा विरोध होता आणि काल आम्ही तो विरोध केला. प्रशासनाच्या पोलिसांच्या दबावामुळं पोलिसांनी जी फौज लावली आणि आम्हाला अटकाव केला की आम्ही काळे झेंडे दाखवणार होतो, आम्ही काही करणार नव्हतो. आता आज पण बघा, हिंदुत्ववादी संघटनेनं त्या पुतळ्याचा अभिषेक करण्याचं काम केलं करणार होते, त्या सगळ्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी रात्री तीन वाजता घरातून उचललेलं आहे. ही लोक कोण दरोडेखोर आहेत का, ही कोण अतिरेकी आहेत का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायावरती चरणस्पर्शावरती जाऊन ते पाणी घालणार होते पंचगंगेचं आणि तो पुतळा साफ करणार होते. तर त्या लोकांना पण पोलीस प्रशासनाने जो अटकाव केलेला आहे त्या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो.